नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माणगाव फाटा येथे अपघातात वृद्धाचा मृत्यू, गतिरोधक बसवण्याची मागणी. कोल्हापूर इचलकरंजी मार्गावरील माणगाव फाटा येथे अपघात होऊन एका वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या वारंवार होणाऱ्या अपघातामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वसंतराव भाऊसाहेब हुगे, वय पंच्याहत्तर, राहणार गणेश नगर शिरोळ, हे माणगाव येथील एका खाजगी ॲक्युप्रेशर केंद्रातून उपचार घेऊन पत्नी समवेत घरी परतत होते. माणगाव फाटा येथे रस्ता ओलांडताना त्यांना रस्त्याचा अंदाज न आल्यानं कोल्हापूरहून इचलकरंजीकडे जाणाऱ्या खाजगी बस क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल शून्य चारशे छप्पन्न जोरात धडक दिली. धडकेमुळे ते गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच माणगावचे सरपंच राजू मगदूम, उमेश जोग यांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ रुग्णवाहिका बोलावली. ग्रामपंचायत कर्मचारी राहुल पाटील यांच्या मदतीने जखमी हुगे यांना इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. कोल्हापूर इचलकरंजी मार्गावरील माणगाव फाटा हा नेहमीच धोकादायक ठरतोय. वाहनांच्या मोठ्या वेगामुळे आणि रस्ता ओलांडण्यासाठी कोणतीही सुरक्षित सोय नसल्यामुळे वारंवार अपघात होत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. यापूर्वीही या परिसरात काही अपघात होऊन जीवितहानी झाली आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. माणगावचे सरपंच राजू मगदूम यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माणगाव फाटा येथे तात्काळ गतिरोधक म्हणजे स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली आहे. सदर घटनेची नोंद हातकणंगले पोलीस पोलीस ठाण्यात झाली असून हातकणंगले पोलीस अधिक तपास करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.